एक गंभीर मुद्दा आमच्या समोर जो आला की छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिवसाचा संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देश हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारा, त्यांचा आदर्श मानणारा आणि महाराष्ट्र देखील त्यांच्या विचारावर चालणारा आहे. छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांचा वैचारिक वारसा महाराष्ट्राची 12-13 कोटी जनता ही चालवते पुढे. आणि त्यांच्या बलिदान दिवसाला जर त्या ठिकाणी कुठे डीजे वाजणार असेल, कोणाचे वाढदिवस साजरे होणार असतील, तर ह्यापेक्षा वेदनादायी गोष्ट कुठली असणार नाही. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श आणि वैचारिक वारसा महाराष्ट्राची जनता चालवते. त्यांचा आदर 12 कोटी 13 कोटी जनता नव्हे तर देशातली 140 कोटी जनता ठेवते. जे गादीचा वारसा चालवत आहेत त्यांनी त्यांचा आदर्श आणि त्यांच्या विचारांवरती श्रद्धा आणि आदर ठेवावा ही आमची बेसिक अपेक्षा त्यांच्याकडनं आहे. आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं हृदय त्या ठिकाणी पाझरलं ज्या वेळेला त्यांच्याच गादीचा वारसा सांगणारे लोक आपला वाढदिवस त्यांच्या संभाजी महाराजांच्या बलिदानाच्या दिवशी जर करत असतील तर निश्चितपणे ही अपेक्षा दुर्दैवाची गोष्ट कुठली असणार नाही. त्यामुळे नैतिक पातळीवरतीच नव्हे तर ज्या गादीचा वारसा ते चालवत आहेत त्यासाठी ते अनुचित आहे एवढं मात्र निश्चित शिवप्रेमी म्हणून माझ्यासारखा एक कार्यकर्ता म्हणू इच्छितो.
ज्यावेळी महापुरुषांचा अपमान केला जातो महाराष्ट्रामध्ये, काँग्रेस असतील किंवा महाविकास आघाडी किंवा महायुतीचे जे नेते मंडळी ते करत असतात, त्यावेळेस कधी
महाविकास आघाडी काय म्हणाले कोण?
महायुती किंवा महाविकास आघाडी ज्यांच्याकडून कधी महापुरुषांचा अवमान करण्याचा प्रयत्न झाला असतो, त्यावेळेस कधी बोलताना काँग्रेस दिसत नाही जास्त अग्रेसिव्ह.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून कुठल्या महापुरुषाचा अपमान झाला? जो झाला तो महायुतीनेच केलेला आहे आजपर्यंत. ते मग पूर्वीचे राज्यपाल असतील किंवा जे पद्धतीचे नरेंद्र मोदींची तुलना शिवाजी महाराजांशी करणारे असतील, हे सगळे त्यांचा अवमान महापुरुषाचा तेच करतायत. त्यामुळे त्याचा विरोध करताना काँग्रेस पक्ष पुढे आहे. आणि इथं जो आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आपण म्हणतो, परंतु फुले शाहू आंबेडकरांचा वैचारिक वारसा पुढे नेणारी जर कुठली राजधानी असेल विचारांची, महाराष्ट्राची वैचारिक राजधानी, तर ती सातारा आहे. आणि त्या सातारामध्ये प्रतिगामी विचारांची चळवळ पुढे नेणारे लोक इथे आहेत.
आणि बहुजन समाजातल्या लोकांना, त्यांच्या युवकांना, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अनवाणी पायाने शिवाजी महाराजांचं नाव, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेऊन त्या ठिकाणी त्यांना चालायला लावणार आहे. म्हणजे मनामध्ये मनुस्मृती आणि मुखात तुकाराम, मुखात शिवाजी महाराज, हा जो विरोधाभास आहे ही वस्तुस्थिती आम्हाला दिसते आणि त्यांच्या विरोधामध्ये आम्ही हा पुरोगामी विचारांचा लढा लढतच आलेलो आहोत. त्यामुळे लोकांना भुलवून प्रतिगामी विचारांकडे घेऊन जाणारे या लोकांचा फार मोठा धोका महाराष्ट्राला आहे. त्यामुळे यांच्या चळवळीच्या माध्यमातून परसातले आंबे मिळतील एवढंच मात्र लोकांनी लक्ष ठेवावं.